तब्बल पस्तीस एकरवर पसरलेल्या एका आधुनिक नर्सरीची आपण आज माहिती घेणार आहोत. अत्यंत उच्च दर्जाची फळपिकं तसेच काही जंगली प्रजाती याचं इथं उत्पादन केलं जातं. रोपंही उत इथं विक्री होतात आणि काही फळझाडाची कलमं पण विक्री होतात. आणि ही जी नर्सरी आहे फार जुनी आहे. ही जी नर्सरी आहे वडिलांनी आधी सुरू केली आणि मुलानं उच्च शिक्षण घेऊन म्हणजे बी एस सी हॉर्टिकल्चर हे शिक्षण घेऊन त्याच्यावर कळस चढवला. B S C horticulture Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी येथून घेतल्यामुळं त्यांनी या नर्सरीला आणखी आधुनिक केलं आणि आणखी विज्ञानाची जोड दिली आणि त्यामुळं या नर्सरीची जी कीर्ती आहे ती महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा पसरलेली आहे. आणि दरवर्षी या नर्सरीमधून लाखो कलमं आणि रोपं यांचा शेतकऱ्यासाठी पुरवठा केला जातो. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. तर मी या नर्सरीचा पाया ज्यांनी रचला आणि ज्यांनी कळस चढवला अशा दोन्ही बाप लेकाची मुलाखत आज तुम्हाला घडवून आणणार आहे. या नर्सरीचा पाया ज्यांनी घातला त्यांचा आपण सुरुवातीला परिचय करून घेऊ.
बाजीराव बापूराव काळुंके, राहणार रायपूर, तालुका परतूर, जिल्हा जालना.
काका, तुम्ही ही नर्सरी जी आहे ती कधी सुरू केलेली आहे
ही नर्सरी एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरुवात केली आणि एकोणीसशे शहाण्णवला लायसन मिळालं.
आणि त्यावेळेस तर कोणी फळबागेकडे बघत सुद्धा नव्हतं, लागवड करत नव्हतं. तुम्ही कसं काय नर्सरीची ओपन करण्याची ट्रेनिंग केली हो?
नाही, नर्सरी ओपन करण्याची डेअरिंगच केली होती की मला त्यावेळेस मोसंबीची लागवड करायची होती.
हां
दोन हेक्टरवर मोसंबी लागवड करायची होती.
हां
परंतु एका नर्सरी, खाजगी नर्सरीवर गेलो, त्यावेळेस त्यांनी मला रोप चांगले दिले नाही.
हां हां
म्हणून मी हे विचार त्या नर्सरीत मी रोप आणले नाही, कारण त्यांनी भाषा उद्धट वापरली होती.
हां
हेच रोप घ्या, छोटंच घ्या, मोठं घ्या, असं त्यांनी ते भाषा वा उद्धट वापरल्यामुळे मला तिथं थोडं हे झाले.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर मी नर्सरी करायण्याकरता हे झालो आणि नंतर कृषी विभागाची संबंधित काही कर्मचाऱ्याकडून माहिती घेऊन मी नर्सरी एकोणीसशे पंच्याण्णवला हे केली.
हां हां आणि कोणती कोणती कलम रोपं तयार करतोय तुम्ही?
त्यावेळेस म्हणजे आंबा, मोसंबी, चिक्कू या तीनच प्रकारचे सुरुवातीला करत होतो.
हां हां
नंतर मग मुलगा ज्यावेळेस बी एस सी हॉर्टिकल्चर झाला आणि तो शे नर्सरीकडे हे करतो, त्याच्यानंतर मग आम्ही पूर्ण पूर्ण जवळजवळ आठ दहा
हां हां आणि ही जी सुरुवातीला तुम्ही कलम रोपं करत होते ते कोणाला विकत होते आणि किती साधारणतः विकत होते वर्षाला?
त्यावेळेस शंभर टक्के अनुदानावर गव्हर्नमेंटची स्कीम होती, A J S horticulture.
हां, E G S horticulture. हां,
तर त्यावेळेस शेतकऱ्याला परमिट कृषी विभागाकडून भेटत होते आणि त्यावेळेस ते शेतकरी आपल्या नर्सरीवर येऊन शनी परमिट जमा करायचे, नंतर रोप घेऊन जायचे.
बरोबर. हां, किती त्यावेळेस विकत असतील साधारण?
त्यावेळेस कमीत कमी तीस चाळीस हजार मोसंबी, पाच दहा एक हजार आंबा एवढा विकायचा.
हां, त्यांनी या नर्सरीला आधुनिक स्वरूप दिलं. त्यांचे चिरंजीव, त्यांची आपण ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी अभय कुमार बाजीराव काळुंके, अभय नर्सरी व छत्रपती Horticulture nursary नर्सरीचा मॅनेजिंग डायरेक्टर.
अभय नर्सरी ही परतूर तालुक्यामध्ये मोजे रायपूर येथे आहे. तर आपली ही जे नर्सरी आहे तर या नर्सरीमध्ये आपण चाळीस प्रकारचे वेगवेगळे अ, फळपिकं व वनपिकं बनवतो. त्यामध्ये मुख्यतः आपण जे बनवतो त्यामध्ये मोसंबी, आंबा, पेरू आणि सीताफळ हे चार प्रमुख पिकं आहेत की ज्याचं आपण लाखामध्ये रोपं बनवतो.
हं. हं. हं.
आणि त्या व्यतिरिक्त आपल्याकडे आवळा, जांभूळ, सीताफळ, अ, संत्रा, त्यानंतर अ, मोसंबीमध्ये ग्रेपफ्रूट, अ, पमेलो, अ, आंब्यामध्ये माझ्याकडे सतरा ते अठरा जाती आहेत आणि जवळपास पंच्याहत्तर प्रकारच्या प्रजातीचे मदर प्लांट आमच्याकडे आहेत आंब्याचे.
जांभूळ.
जांभूळमध्ये कोकण बहाडोली जांभूळ बनवतो. त्याच्यानंतर आपण नारळमध्ये हायब्रिड जे व्हरायटी आहेत, डॉर्फ व्हरायटी आणि उंच व्हरायटी, ह्या दोन्हीमध्ये रोपं बनवतो. आणि चिकूमध्ये कालीपत्ती ही व्हरायटी आपण बनवतो. पण फळपिकासोबतच आपण काही वनशेतीचेही पिकं बनवतो. त्यामध्ये मुख्यतः चंदन आणि रक्तचंदन हे दोन पिकं आहेत. त्यासोबत मिलियाडुबे आणि मोहगणी, सागवान आणि बांबू हे पाच सहा प्रकारच्या पिकामध्ये आपण आता वनशेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर काम करत आहोत. आणि आज रोजी म्हणजे जे आपले एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात झाली, आज दोन हजार पंचवीस, तीस वर्षामध्ये आपण आता सहा राज्यामध्ये पोहोचलो आहोत आणि लाखो शेतकऱ्यांना आजपर्यंत आपण रोपं दिले आहेत आणि त्यांचे बाग तयार करून त्याचं उत्पादन कसं वाढेल यावरती आम्ही हे एक व्हिजन मिशन म्हणजे समृद्ध किसान समृद्ध भारत हे एक मी आम्ही एक मिशन हातात घेतलं आहे. आणि हे अभियानाअंतर्गत म्हणजे भारतातल्या शेतकऱ्यांना समृद्ध कसं करता येईल ह्याच्यासाठी आम्ही अ, काम करत आहोत. त्यासाठी त्यांना लो क्वालिटीचे रोपं तयार करून देण्यापासून रोपाचं संगोपन करणे, बागेला खत औषध देणे, बहार धरणे व बहार धरून मार्केटला फळ कसे विक्री करायचे इथपर्यंत आम्ही आता शेतकऱ्यांना सपोर्ट करत आहोत.
म्हणजे तुम्ही आफ्टर सेल सर्व्हिसेस पण देतात?
हो, आम्ही आफ्टर सेल सर्व्हिसेस देत आहोत.
हां.
तर आत्तापर्यंत मी एकटा आणि माझी टीम देत होते, पण आता आम्ही सेपरेट एक कॉल सेंटर सुरू करत आहोत नर्सरीचं, की ज्याच्या वतीनं नर्सरीमधून जे शेतकरी अ, रोपं घेऊन जात आहेत त्यांना प्रत्येक महिन्यात काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याचा आम्ही वर्षभराचं प्रत्येक महिन्याला त्यांना शेड्यूल देत आहोत आणि त्यांनी काम केलंय का नाही केलंय ह्याचा फॉलोअप सुद्धा घेत घेत आहोत.
हां. बर. हां. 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 मग तो शेतकऱ्याचा डाटा तुम्ही तयार केलेला आहे?
आ, हो, तो डाटा आता तयार झालेला आहे आमचा. जवळपास सतरा हजार शेतकऱ्यांचा डाटा तयार आहे आमचा.
किती शेतकरी असतील? तुम्ही बी एस सी हॉर्टिकल्चरचं डिग्री घेतल्यानंतर नोकरीच्या पाठीमागं लागता तुम्ही नर्सरीमध्येच यायचा का निर्णय घेतला?
नर्सरीचं जे आहे सुरुवात पंच्याण्णवपासून झाल्यापासून लहानपणापासून नर्सरी पाहत होतो आणि वडिलांची इच्छा होती की त्यांनी सुरू केलेला हा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात व्हावा आणि ह्याच्यातून आपण एक शेतकऱ्याची सेवा आणि निसर्गाचंही आपण जे पर्यावरण समतोल राखतोय झाडं लावण्यातून, म्हणजे एक देशसेवा आणि शेतकऱ्यांची सेवा ह्या दोन्ही गोष्टी आपण या नर्सरीच्या माध्यमातून आज करतोय.
हं. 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 हां हां. साधारणतः वर्ष वर्षाला जर गणित मांडलं तर किती रोपाची तुमची उलाढाल होत असेल?
अ, आमच्याकडे दोन लायसन आहेत नर्सरीचे आणि पस्तीस एकरवर आपली ही पूर्ण नर्सरी आहे.
हं.
तर एक आठ ते दहा लाख रोप आम्ही अ, दरवर्षी बनवतो आणि त्याची विक्री करतो.
बर. हे जे फळझाडं आहेत आपले, ही फळझाडं बहुवर्षीय येतात आहे का? म्हणजे जातीवंत रोप तुम्हाला किंवा जातीवंत कलम तुम्हाला पुरवलं का नाही हे समजण्यासाठी तुम्ही काही वर्षे घालावं लागतात, बरोबर आहे? आणि याच्यामध्ये फसवाफसवी पण होऊ शकते.
बरोबर आहे. हो
बाहेरच्या राज्यातून बरेचसे लोक आणतात, विकतात आणि त्यानंतर सांगतात एक व्हरायटी आणि दुसरीच व्हरायटी निघते.
हो.
तर यासाठी फसवाफसवी होऊ नये म्हणून तुमच्याकडे जातीवंत विद्यापीठाने किंवा संशोधन केलेल्या जाती आहेत विविध फळपिकांच्या, त्याचे मदर ब्लॉक लागतात, मातृवृक्ष लागतात. तर अशा प्रकारचे मातृवृक्ष असतात तुमच्याकडे किती एकरवर आहेत आणि कोणते कोणत्या फळपिकाचे आहेत?
आमच्याकडे आता हे पस्तीस एकरमध्ये जी नर्सरी आहे त्याच्यामध्ये पंचवीस एकरवरती आमचे मदर प्लांट आहेत आणि दहा एकरमध्ये ही आमचं रोपं तयार निर्मितीचं जागा आहे.
हां, बर बर
तर त्याच्यामध्ये पस्तीस एकरमध्ये आमच्याकडे आवळा आहे, चिंच आहे, आंबा आहे, डाळिंब आहे, त्याच्यानंतर पेरू वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, मोसंबी आहे, संत्रा आहे, लिंबू आहे, नारळ आहे.
बर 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 बर.
म्हणजे असं सर्वच जवळजवळ आपल्याकडे अकरा फळपिकांचे मदर प्लांट आहेत की जे
मग हे जे जे मदर प्लांटचे जे मेन कलमं आहेत किंवा रोप असतील ते तुम्ही कुठून आणले होते?
आपण जे जेवढे आपल्याकडे मदर प्लांट आहेत हे सगळे संशोधन केंद्र जे आहेत आणि कृषी विद्यापीठाचे संशोधन केंद्र आणि कृषी विद्यापीठाच्या नर्सऱ्या आणि कृषी विभागाची काही जे नर्सरी आहेत आपण हे सगळे रोपं तिकडनंच आणतो.
कृषी विद्यापीठाचे? हां हां
आपण बाहेरनं खाजगी मद खाजगी किंवा इतर शेतकऱ्याकडून रोप आणत नाहीत.
हां
आपण जे काही मदर प्लांटला तयार करतो, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही जे आत्ता बोललात की ह्याच्यात एक व्हरायटी सांगून दुसरी व्हरायटी निघून आहे आणि हे कळायला तीन चार वर्ष जातात.
हां हां हां
त्यामुळं आम्ही म्हणजे आमचा पूर्ण परिवार ह्या नर्सरीच्या कामामध्ये असतो आणि आमची प्रत्येक गोष्टीची नोंद असते, म्हणजे कोणत्या झाडावरनं किती मदर प्लांटचे डोळे काढलेत आणि कोणत्या वाफ्यात जोडलेत, किती जोडलेत, ह्याची रोजची रोज आमची नोंद असते.
हां हां बर हां हां बर
आणि त्या नोंदीमुळे आम्हाला हे लक्षात येतं की कुठं कोणती जात जोडलेली आहे आणि आम्ही शेतकऱ्याला जी जात आपली शासनमान्य जाती येतं आणि विद्यापीठाने आणि कृषी विभागाने जी शिफारस केलेली जाती आहेत आम्ही त्याच जास्त बनवून त्याच जास्त आपण शेतकऱ्यांना शिफारस लागवडीसाठी त्यांनाही प्रोत्साहन देतो की ह्याच जातीची जास्त लागवड करा.
बर हां हां. तर साधारणतः किती मजूर काम करतात हो इथं?
आपल्याकडे रोजचे जे मजूर आहेत सत्तर ते पंच्याहत्तर मजूर डेली आपल्याला हे काम करायला लागतात की ज्याच्यामध्ये नर्सरीचं पाणी देणं असेल, गवत काढणं, फवारणी, रोपांचे भरणं असेल, विक्री करण्यासाठी लोडिंग असेल, हे काम करतात.
हां हां हां
आणि दहा ते बारा जे मजूर आहेत जे ग्राफ्टिंग आणि बडिंगसाठी हे टेक्निकल मजूर असतात.
बर बर
आणि मार्केटिंगसाठी माझ्याकडे तीन चार जण वेगळे टीम आहे.
बर.
हां,
आता मला तुमच्या नर्सरीमधून जर तुम्हाला हे काही कलमं किंवा काय रोपं घ्यायची असतील तर ती विकत घेण्यासाठी काय प्रक्रिया आहे?
आता आमचं बुकिंग पण असते नर्सरीची.
हां हां
आपण ॲडव्हान्स बुकिंग घेतो, म्हणजे आमची बुकिंग डिसेंबरला स्टार्ट होते, जूनची बुकिंग, तर मेपर्यंत आम्ही बुकिंग घेतो.
हां
मेला आमची बुकिंग बंद होते आणि जूनपासून आमच्या डायरेक्ट विक्री सुरू असते.
हां बर
तर त्या डायरेक्ट विक्रीमध्ये जे शेतकऱ्यांना कृषीची जे योजना आहेत किंवा इतर डिपार्टमेंट, पंचायत समिती असेल, सामाजिक वनीकरण असेल, ह्यांच्यामार्फत काही अनुदान घ्यायचं असेल तर आपण त्या माध्यमातूनही त्यांना विक्री करतो.
हं. हं.
तर आपली जी बुकिंग आहे आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्ही पद्धतीने घेतो. ज्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष नर्सरीवर व्हिजिट करून रोपं घेऊन जायचे आहेत ते स्वतः येऊन घेऊन जाऊ शकतात. पण ज्या शेतकरी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत तर आपण अशा शेतकऱ्यांना म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या देतो, पण बाहेर राज्यात पण आपण बुकिंग घेतो की ज्याच्यामधून आपण फोनपे किंवा नेट बँकिंग आपल्या नर्सरीच्या खात्यात पैसे आल्याच्या नंतर आपण हे रोप त्या शेतकऱ्यांना त्यांच्या घरपोच पाठवतो. तर रोपाचं आपल्याला कमीत कमी पाचशे ते हजार रोपाची ऑर्डर असेल तर आपण डिलिव्हरी पोहोच करतो.
आता नेट बँकिंग करायचं आहे समजा, कुठल्या ह्याच्यावर करायचं आम्ही?
हो, आपला अभय नर्सरी आणि छत्रपती नर्सरीचे राष्ट्रीयकृत बँकेत आपले खाते आहेत, ते आपण नर्सरीचं डिटेल अकाउंट नंबर, खाते नंबर देतो.
हां.
हे बँके थ्रू करू शकता किंवा फोनपेला जो आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस अडोतीस एकोणसत्तर, बाजीराव काळुंके हे नाव फोनपे गुगल पेला येईल. ह्याच्यावरती तुम्ही पेमेंट करून तुमचे रोपं बुक करून आम्हाला मागणी करू शकता.